गुड मॉर्निंग एव्हरीवन, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. या चहा प्यायला. तर हाय गाईस, मी आलो आता माझ्या गावी लोणेरेमध्ये खांडपाले गावात. तर 3 वर्षांनी आता सोमवार आयोजित केलेले आहेत. सोमवार म्हणजे तसेच दुसरे नाव गोंधळ आहे. तर खांडपाले माझे गाव आहे. तर हे सोमवार आंबेकर भावकीचे कुलस्वामिनीचे सोमवार ठरवण्यात आलेले आहेत. तर तसेच भजनही आयोजित केलेले आहेत. तसेच भजनांचे जंगी सामनेही सादर करण्यात येतील. तर तुम्ही हा नक्की व्लॉग पहा. आणि जर सोमवार तुम्हाला माहिती असेल तर तुम्हाला सांगतो, सोमवार म्हणजे ज्यांचे लग्न झालेत तर ते 3 वर्षांनी या 3 वर्षात ज्यांचे ज्यांचे लग्न आलेत त्यांचे गोंधळ असतात. तर ते सोमवार आणि मंगळवार 2 दिवस कार्यक्रम आहे. तर सोमवारी भजनांचा व्यवस्था केलेली आहे. तसेच जंगी सामने पण होणार आहेत. पनलगर आणि मंगावली गावाचे 2 ग्रामस्थ मंडळ आहेत, तर दोघांचे जंगी सामने होणार आहेत. तर हा व्लॉग पूर्ण पहा, खूप मजा येईल. या तर खांडपाले ग्रामस्थ मंडळ सोमवार कुलस्वामिनीचे सोमवार, तसेच या कार्यक्रम 2 दिवस कार्यक्रम आहे. तर मी 3 पार्ट बनवणार आहे. तर 3 पार्ट बनवणार आहे. तर तो तुम्ही नक्की तिन्ही पार्ट पहा. तर पहिला पार्ट असणार आहे भजनावरती, खांडपाले ग्रामस्थ मंडळ भजन असणार आहे. आणि दुसऱ्या पार्टमध्ये जी सामने पण होणार आहेत, पनलगर आणि मंगावली गावाचे 2 ग्रामस्थ मंडळ आहेत, तर दोघांचे जंगी सामने होणार आहेत. म्हणजे 2 गावाचे भजन असणार, त्यांचे सामने होणार आहे, तर तेही तुम्ही पहा. आणि तिसरा पार्ट मेन असणार आहे खूप. तिसरा पार्ट म्हणजे मेन आहे जल्लोष, म्हणजे पूर्ण जल्लोष तुम्ही पाहू शकता. तो मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवेन. ओके, या भेटूया आता डायरेक्ट भजनामध्ये.
आंबेकर भावकीत खांडपाले गावात, आंबेकर भावकीत सोमवाराचा सोला झाला थाटामाटात, कुलस्वामीचा उदो उद गाऊया आनंदात. सोमवाराचा सोला झाला थाटामाटात, सोमवाराचा सोला झाला थाटामाटात.
तुझी पडली या गदा, अरे अरे दादा तुझी पडली या गदा, तुला बोलवीन लहू कुशार, तुला बोलवीन लहू कुशार, आता भादरून टाका तुझ्या मिशार, आता भादरून टाका तुझ्या मिशार, आता भादरून टाका तुझ्या मिशार, आता भादरून टाका तुझ्या मिशार.
अरे अरे दादा, अरे अरे दादा, तुझी पडली या गदा. अरे अरे दादा, तुझी पडली या गदा. तुला बोलवीन लहू तुषार, तुला बोलवीन लहू तुषार. आता बाजून टाक तुझा विचार, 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 आता बाजून टाक तुझा विचार. तुझ्यामुळे तो हनुमंताला नाही ओळखलं सारे मला, नाही ओळखलं सारे मला, नाही ओळखलं सारे मला. तुझ्यामुळे तो हनुमंताला नाही ओळखलं सारे तुम्हाला, नाही ओळखलं सारे आम्हाला, नाही ओळखलं सारे आम्हाला. जाऊन सांगा तुझ्या रामाला, मी हाय वाल्मिकीचा चेला, मी हाय वाल्मिकीचा चेला, मी हाय वाल्मिकाचा चेला, मी हाय वाल्मिकाचा चेला. जाऊन सांगा तुझ्या रामाला, मी हाय वाल्मिकाचा चेला, मी हाय वाल्मिकाचा चेला, मी हाय वाल्मिकाचा चेला. तुझ्या बायकोला बिराड, तुझ्या खांद्यावर घेतो कुऱ्हाड, आता उतरीन तुझी नशाड, तुला बोलवीन लहू तुषार, आता नशाड, आता बोलवीन तुझा विचार, आता बोलवीन तुझा विचार. अरे अरे दादा, तुझी पडली या गदा. अरे अरे दादा, तुझी पडली या गदा. तुला बोलवी तो लहू तुषार, तुला बोलवी तो लहू तुषार. आता बाजून टाक तुझा विचार, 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 आता बाजून टाक तुझा विचार.
हॅलो, आमचे पनलघरचे गजानन बुवा करकरे यांच्याकडून आमचे ढोलकीपटू शांताराम खराडे यांच्यासाठी 100 रुपयाचं पारितोषिक आले. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.